आठवी नववीच्या विद्यार्थ्यांच्या दप्तरात सापडले फायटर, चाकू, कॉन्डम्स आणि ड्रग्ज. नाशिकच्या घोटीतल्या शाळेतल्या प्रकाराने खळबळ. भंडाऱ्यात सामान्यांच्या जीवाशी खेळ, एक्सपायरी स्टिकरवर नवं स्टिकर चिकटवून आईस्क्रीमची विक्री. लाडक्या बहिणींना अक्षय तृतीयेला खुशखबर मिळणार, तर बँक खात्यामध्ये खटाखट 1500 रुपये जमा होण्याची शक्यता. टेरिफच्या भीतीने सोन्या चांदीचे दर गडगडले. आठवड्यात सोनं 2800 रुपयांनी स्वस्त, तर चांदीच्या भावात आठवड्यात 12,000ची घसरण. तातडीच्या उपचारांसाठी अनामत रक्कम घेऊ नका, रुग्णांवर पहिल्यांदा उपचार करण्यास प्राधान्य द्या. पुणे महानगरपालिकेची शहरातल्या खासगी रुग्णालयांना नोटीस. चैत्र यात्रेला ज्योतिबा मंदिर सलग 79 तास दर्शनासाठी खुलं राहणार. पहाटे 5 वाजता महाभिषेक, दुपारी सासनकाठी मिरवणूक.